जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेली मविप्रची बहुचर्चित 111वी वार्षिक सर्वसाधारण सभा रविवार 14 सप्टेंबर रोजी कैलासवासी तुकारामजी रौंदळ सभागृहात पार पडली. यावेळी विषय पत्रिकेतील इतर सात विषयांसोबत मविप्र विद्यापीठ स्थापनेच्या प्रस्तावास आवाजी बहुमतानं सभासदांनी मंजुरी दिली. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेप्रसंगी व्यासपीठावर सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपाध्यक्ष विश्वास मोरे, उपसभापती देवराम मोगल, चिटणीस दिलीप दळवी, संचालक doctor Sayajirao Gaikwad, Shivaji Gadakh, advocate Laxman Landge, advocate R. K. Bachhav, advocate Sandeep Gurve, Ravindra Deore, Ramesh Pingale, Krishnaji Bhagat, मविप्र प्रवीण जाधव, नंदकुमार बनकर, विजय पगार, डॉक्टर प्रसाद सोनवणे, अमित बोरसे, महिला सदस्य शोभा बोरस्ते, शालन सोनवणे, सेवक सदस्य प्राध्यापक S. K. Shinde, C. D. Shinde, Jagannath Nimbalkar, माजी सरचिटणीस निलिमाताई पवार, माजी सभापती माणिकराव बोरस्ते, माजी अध्यक्ष अरविंद कारे, डॉक्टर तुषार शेवाळे, डॉक्टर अभिमन्यू पवार, अशोक पवार, भाऊसाहेब खातळे, डॉक्टर विलास बच्छाव, डॉक्टर विश्राम निकम, नारायण हिरे, विजय गडाख, पुंडलिक थेटे, अंबादास बनकर, सचिन पिंगळे यांसह माजी पदाधिकारी उपस्थित होते. विषय पत्रिकेचं वाचन शिक्षणाधिकारी डॉक्टर भास्कर ढोके यांनी केलंय. दुखवटा ठराव मालेगाव तालुका संचालक ॲडव्होकेट रमेशचंद्र बच्छाव यांनी मांडला. यावेळी सर्वानुमते कार्यक्रम पत्रिकेतील विषयांना मंजुरी देण्यात आली आहे. या विषयांमध्ये मागील सर्वसाधारण सभेचे इतिवृत्त वाचून मंजूर करणं, सन 2024-25चा वार्षिक अहवाल वाचून मंजूर करणं, उत्पन्न व ताळेबंद पत्रके यांना मंजुरी देणं, मध्यवर्ती कार्यालय व सर्व शाखांचे एकत्रित अंदाजपत्रकास मंजुरी देणं, हिशोब तपासणीची नेमणूक करणं, संस्थेच्या कामकाजात येणाऱ्या अडीअडचणींचा विचार करून विकासात्मक बाबींचा विचार करणे, संस्थेचे ध्येय धोरणानुसार पुढील कार्याची दिशा ठरवणे व मविप्र विद्यापीठास मंजुरी देणे यांचा समावेश होता. सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी केलंय. मविप्र विद्यापीठ सभासदांच्या कायद्याचे कसे होईल याविषयी वार्षिक सभासदांना शुभेच्छा सर्व सभासदांना संबोधित करावे असं आवाहन डॉक्टर ढिकले यांनी सरचिटणीस यांना केलं होतं. प्रत्यक्ष मात्र सरचिटणीसांना पुरेसा वेळ न देता विद्यापीठाच्या विषयात बगल देत त्यांनी शब्द फिरवला. लागलीच त्यांच्या समर्थकांनी सभेत गोंधळ घालत सभा उधळून लावण्याचा प्रयत्न केला. मात्र सबंध सभासदांनी मविप्र विद्यापीठ प्रस्तावास मंजुरी देत सभासदांच्या भल्यासाठी हे विद्यापीठ झालेच पाहिजे असे आवाजी मतानं मंजूर केले.
नाशिक संस्थेच्या 111व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलताना संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, व्यासपीठावर मविप्रचे अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले, सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपाध्यक्ष विश्वास मोरे, उपसभापती देवराव मोगल, सरचिटणीस दिलीप दळवी व सर्व आजी माजी संचालक मंडळ, मराठा विद्या प्रसारक समाज नाशिक संस्थेच्या 111व्या वार्षिक सर्वसाधारण सभेप्रसंगी उपस्थित सभासद, देणगीदार, आश्रयदाते, हितचिंतक, सेवक, कर्मचारी आदी विद्यापीठाविषयी झालेल्या विविध प्रश्नांवरती मोठ्या प्रमाणात गदारोळ निर्माण झाला. राष्ट्रगीतानं सभेची सांगता करण्यात आली आणि त्या ठिकाणी प्रतिसभा घेण्यात आली. प्रसंगी सभासदांनी ठरावांना मंजुरी देऊन सभा मोठ्या गोंधळाच्या वातावरणात संपन्न झाली. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.